विधानसभा निवडणुकीनंतर राज्यभरात महायुतीची ताकद वाढली. बहुमताचं सरकार असल्यामुळं आता पाच वर्ष हे सरकार आपला कार्यकाळ पूर्ण करणार यात काहीही शंका नाही, असं नुकतंच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी सभागृहात बोलताना सांगितलं. तर दुसरीकडे राज्यात महायुतीचं सरकार आल्यापासून महाविकास आघाडी आणि महायुतीपासून लांब गेलेल्या नेत्यांमध्ये अस्वस्थता असल्याचं दिसत आहे. यासाठीच अनेक जण आता महायुतीतील मित्र पक्षात प्रवेश करत आहेत. अशातच आता अजितदादांच्या राष्ट्रवादीत सांगली जिल्ह्यातील चार माजी आमदार प्रवेश करण्याच्या तयारीत असून याबाबतची एक बैठक मिरजेत पार पडली. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. या बैठकीनुसार विधिमंडळ अधिवेशन संपल्यानंतर अजित पवारांच्या उपस्थितीत एका मेळाव्याचं आयोजन करून दिग्गज नेत्यांचा पक्षप्रवेश केला जाणार असल्याची माहिती अजित पवार गटाचे नेते निशिकांत भोसले पाटील यांनी एका वृत्तपत्राला दिली. मिरजेत निशिकांत भोसले पाटील यांच्या उपस्थितीत एक बैठक पार पडली. या बैठकीला शिराळ्याचे माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक, कवठेमहांकाळचे अजितराव घोरपडे, जत विधानसभेचे माजी आमदार विलासराव जगताप आणि आटपाडीचे राजेंद्र अण्णा देशमुख उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यासह सांगली जिल्ह्यातील राजकीय वातावरण बदललंय. सध्या शरद पवारांचे शिलेदार आणि सांगलीतील दिग्गज नेते असलेले माजी मंत्री जयंत पाटील देखील महायुतीत येणार असल्याच्या चर्चांना उधाण आले. मात्र पाटील यांनी या चर्चांना पूर्णविराम देत आपण शरद पवारांच्या राष्ट्रवादीतच राहणार असल्याचं वक्तव्य केलं. मात्र निवडणुकीनंतर जिल्ह्यातील राजकीय अस्वस्थतेचा फायदा आता अजितदादांनी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. या निवडणुकीत अजितदादांच्या उमेदवारांचा विजय झाला नसला तरी तासगाव आणि इस्लामपूर मतदारसंघात त्यांच्या उमेदवारांना मिळालेली मते लक्षात घेता त्यांनी पुन्हा एकदा पक्षाची ताकद वाढवण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नेते अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळं लवकरच जिल्ह्यातील चार माजी आमदारांसह अनेक दिग्गज नेते देखील पक्षात येणार असल्याचा दावा निशिकांत भोसले पाटील यांनी केलाय. त्यामुळं सध्या भाजपचं पारडं जड असलेल्या जिल्ह्यातच अजितदादांनी डाव टाकल्याचं पाहायला मिळत आहे.